हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत मटण पुलाव. मटण पुलावची रेसिपी बघूया. कांदा, टमाटा, गरम मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, मटण मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि तांदूळ. आता मटण आपण गॅसवर ठेवूया. मटण गॅसवर ठेवूया. त्याच्यात कांदा टाकूया. मटण शिजवून घेऊया आपण. त्याच्यात कांदा, टमाटा टमाटा टाकूया आणि आता तेल टाकूया वरतून. दोन पळ्या तेल टाकूया. थोडंसं वाफेत चाललं आहे. आता थोडंसं मीठ टाकूया आपण, थोडंसंच टाकायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकायची. ते मस्त एकजीव करून घ्यायचं. हे बघा, मस्त छानपैकी मटणाला पाणी सुटलेलं आहे. एकजीव करून घेऊया आपण. आणि त्याच्यानंतर कुकरला थोडंसं, हे बघा, मस्त पाणी सुटलेलं आहे मटणाला. आता आपण थोडंसं पाणी ओतूया आणि पाणी ओतून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातली आहे. आता आपण आता आपण हे कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या घेऊया. काहीच आपलं मटण चांगलं शिजवून घेतलं आहे. हे बघा, छानपैकी शिजलं गेलेले आहे. आता आपण गॅस पेटवून त्याच्यावर पातेलं ठेवूया. पातेल्यात दोन पळी तेल टाकूया. दोन पळी तेल. त्याच्यानंतर आपण तेजपत्ता तेजपत्ता टाकूया.
आता आपण अद्रक लसूण टाकूया. बघा छानपैकी. त्याच्यानंतर कांदा टाकूया. कांदा टाकला, कांदा टाकूया. त्याच्यानंतर टॅमॅटो टॅमॅटो टाकूया. मस्त एक जीव करून घेऊया आपण. हे बघा, एक जीव होसर मस्त लाल पर परतून घ्यायचे, एक जीव करून घेऊया. थोडंसं मीठ, मीठ थोडंच टाकायचं का कारण आपण मटण शिजायला मीठ टाकलेलं आहे, तुम्हाला हवं तसं. कांदा मस्त लालसर झालेला आहे. आता आपण ते मसाले काढलेले होते ते टाकून घेऊया. मसाले मस्त परतूया. हे बघा, मस्त मसाले परतून घेऊया. आता त्याच्यानंतर आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते ते टाकूया. हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ ते टाकूया. आता आपण ते मटण शिजून घेतलेलं, वाफून घेतलेलं ते टाकूया. हां, ते मटण वाफून घेतलेलं टाकलेलं आहे आपण आता. हे बघा, मटण मस्त शिजून घेतलं होतं. मटण थोडीशी उकळी देऊन, उकळी आली की मग आपण पाणी ओतूया. बघा, मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण गरम पाणी त्याच्यात टाकूया. गरम पाणी आहे उकळीचं ते टाकूया. हवेनुसार गरम पाणी तुम्ही टाकू शकता. गरम पाणी टाकलेलं आहे. आता एकजीव करून घ्यावे. हे बघा, एकजीव करून घेतलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. मस्त मस्त कोथिंबीर टाकूया. आता आपण कमी गॅसवर शिजून देऊया. हे बघा गाईज, आपला मटण पुलाव झालेला आहे. आता आपण सर्व करूया. सर्व करून घेऊया. हे बघा किती छान कलर पण छान आलेला आहे. मस्त पुलाव, मटण पुलाव. हे बघा, हे बघा झाला आपला मटण पुलाव. आता आपण कांदा सर्व करूया. थोडीशी कोथिंबीर. हे बघा झाला आहे आपला पुलाव रेडी. बघा मस्त दिसतो ना.